हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Taste of Indian Recipes. आज आपण बघणार आहोत लिंबाचा गोड आंबट लोणचं कसं तयार करायचं ते. अगदी पटकन होणारे लोणचं आहे, अगदी झटपट होतं. तर मी इथे लिंब घेतलेली आहेत, 14 लिंब घेतलेली आहेत. तर ही आपल्याला छान अशी मिठाच्या पाण्यातून धुवून काढायची आहेत. एक अर्धा तास आपल्याला हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची आहेत. तर इथे मी एक वाटगा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे लिंब सगळे ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी इथे 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हे अर्धा तास ठेवायचे आहेत आणि स्वच्छ धुवून आपल्याला व्यवस्थित त्याचं पाणी पुसून आपल्याला घ्यायचे आहेत हे लिंब. तर तुम्ही बघू शकता इथे मी स्वच्छ धुवून पुसून व्यवस्थित घेतलेली आहेत. तर हे आपल्याला आता कापून घ्यायची आहेत. बघू शकता तुम्ही इथे मी लिंब घेतलेला आहे आणि याच्यातल्या आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक एक करून सगळे लिंब कापून घेणार आहे आणि त्यातल्या सगळ्या आपल्याला बिया काढून ठेवायच्या आहेत. सगळ्या बघू शकता इथे अशा कापा करून घ्यायच्या आणि सगळ्या त्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर अगदी छान होतो लोणचं, नक्की ट्राय करून बघा. तर यातल्या सगळ्या आपण बिया काढून घेणार आहोत. इथे बघू शकता मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि या बिया आपल्याला साईडला ठेवते मी. आणि ह्याच्यामध्ये मी आता गूळ घेणार आहे. अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मी ते तुम्ही बघू शकता इथे बारीक करून घेतलेला आहे गूळ. तर इथे टोप ठेवलेला आहे मी गरम करत आणि त्याच्यामध्ये हे सगळ्या या कापा टाकायच्या आहेत. तर गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि आपल्याला या कपच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. तर एकदम कमी गॅसवर या आपल्याला कपच्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर याच्यावर मी झाकण ठेवते आणि थोडंसं झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे.
तर इथे पाणी ठेवल्यामुळे काय होणार आहे, आपल्या कपच्यांना आता पाणी अजून सुटलेलं नाही, तर छान असं पाणी सुटेल आणि कपच्या मऊ होतील. तुम्ही बघू शकता इथे. तर मी एकदा थोडंसं हलवून घेते आहे, नाहीतर करपायची शक्यता असते. तुम्ही बघू शकता इथे पाणी सुटलेलं आहे थोडंसं, तर आणखी चांगल्या शिजल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आपण परत झाकण ठेवायचं आहे. हा ताटावरचं पाणी अजिबात एक थेंबही त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं नाही आहे. तर इथे छान अशी वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तर आपल्या कपच्या एक अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. छान अशा मिक्स करून घ्यायच्या आणि याच्यामध्ये आपण जो किसलेला गूळ आहे बारीक करून घेतलेला तो टाकायचा आहे. तर सगळा गूळ टाकून घेते मी आणि छान असा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून सगळं गूळ आणि आपल्या कपच्या मिक्स होऊन त्याला छान असं पाणी सुटतो आहे. बघू शकता इथे छान असा गूळ वितळलेला आहे आणि भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला मसाला टाकायचा आहे. हळद टाकलेली आहे मी अर्धा चमचा आणि 1 चमचा मसाला टाकलेला आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा टाकलेला आहे आणि मीठ 1 चमचा. तर चवीनुसार मीठ कमी जास्त केलं तरी चालेल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला छान असा आटेपर्यंत घट्ट होईपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. त्याच्यासाठी मी आता झाकण ठेवते, पण याच्यावर आता आपल्याला पाणी ठेवायची गरज नाही आहे, कारण आपल्या कपच्यांना छान असं पाणी सुटलेलं आहे आणि गूळ आणि कपच्यांचं पाणी भरपूर झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एक उकळी येईपर्यंत फक्त मी झाकण ठेवलेलं आहे आणि भरपूर असं त्या कपच्यांना पाणी सुटलेलं आहे. हे पूर्ण आता आपल्याला आटेपर्यंत याला छान असं कमी मीडियम नाही ठेवायचा गॅस, लो टू मीडियम ठेवायचा आणि छान असं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून यातला पाण्याचा अंश सगळा निघून गेला पाहिजे. तर घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, छान असं मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. असं हाताला चेक करून बघायचं, चिकट चिकट लागतो का. तर झालेलं आहे आपलं लोणचं तयार. तर हे आपल्याला जवळजवळ 1 तास थंड करून घ्यायचं आहे. गरम आपण बरणीत भरायचं नाही आहे. अगदी छान आणि आंबट गोड असं छान लोणचं तयार होतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे 1 तास झालेलं आहे, तर मी छान असं थंड करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण बरणीत भरायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी आता बरणी घेतलेली आहे, ती ही स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्येही पाणी अजिबात त्याचा पाणी नसलं पाहिजे. तर इथे आपण बरणीत भरून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे छान असं लोणचं तयार आहे आपलं खाण्यासाठी. पण हे एक 8 दिवसांनी मुरल्यानंतर खायचं, कारण आत्ताच खायला गेलं तर थोडंसं कडवट लागतो. तर एक 8 दिवसांनी खाल्लं तर एकदम छान तयार होतो लोणचं आपला, तर खाण्यासाठी तयार होतो. तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की लोणचं कसं झालं आहे. आणि आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तेव्हापर्यंत नमस्कार.